धावणाऱ्या अनेक रेल्वे अवैध फेरीवाल्यांचा त्रास वाढला आहे त्यातच चोरटे देखील सक्रिय आहेत अशातच रेल्वे स्थानकावर आरपीएफ जी आर पी तर्फे केलेल्या कारवाईत वे, दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन मोबाईल चोरांना ताब्यात घेतले आहे त्यांच्याकडून मोबाईल चोरीची कबुली मिळाल्याने त्यांना लोहमार्ग पोलिसांकडे सोपवले आहे प्लॅटफॉर्म सहावर कुशवाह कपिल सांगवान अनुज कुमार व बाबू मिर्झा हे गस्त घालत असताना एक संशयित फिरताना आढळला त्याची चौकशी केली असता त्याने आपले नाव नितीन संजय धमके राहणार मुक्ताईनगर असे सांगितले त्याच्या पॅनच्या खिशातून वीस हजाराचा मोबाईल मिळाला सदर मोबाईल भुसाळ स्थानकावर झाशी एक्सप्रेस शून्य एकोणीस एकवीस च्या स्लीपर कोच मधून चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली कैलास कोडी यांचा रिपोर्ट माझा आवाज लाईव्ह मुक्ताईनगर